आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा नगरपंचायत निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रचाराचा वाहून शुभारंभ. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व उमेदवार निवडून येणार, परिवर्तन होणार, श्यामकांत सनेर. शिंदखेडा नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या श्रीमती कलाताई सुकलाल माळी व नगरसेवक पदाच्या सर्व उमेदवारांच्या प्रचार नारळ वाहून प्रचारार्थ भव्य पदयात्रेचा शुभारंभ झालाय. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे श्यामकांत सनेर, माजी आमदार रामकृष्ण तात्या पाटील, सुभाष माळी, प्रकाश चौधरी, डॉक्टर इंद्रिस कुरेशी, राकेश माळी यांसह पदाधिकारी सदर पदयात्रेत सहभागी झाले होते. नगराध्यक्षांसह सर्व नगरसेवकांना निवडून येणार असं आश्वासन या ठिकाणी देण्यात आले आणि नक्कीच शिंदखेडा शहरात यावेळी परिवर्तन होणार असं श्यामकांत सनेर व रामकृष्ण तात्या पाटील यांनी सांगितलंय. सदर महारॅली मारुती मंदिर, माळी दरवाजा, शनी मंदिर, गणपती मंदिर, गांधी चौक, महादेव मंदिर, रथगल्ली, बालाजी मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर, माळीवाडा, भगवा चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौफुली या सर्व परिसरातनं पदयात्रा काढण्यात आली. या परिसरातील मान्यवर बांधव भगिनी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. शिंदखेडा शहरातील सर्वच प्रभागातील उमेदवारांनी आपापले मतदार महिला पुरुषांना बहुसंख्येने उपस्थित करून प्रचाराच्या प्रसंगी उपस्थित करून आजही शक्ती प्रदर्शन करण्यात यशस्वी झाले. कधी नव्हे अशा मोठ्या पद्धतीने आज महारॅली संपूर्ण शहरातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने करण्यात आले. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
कलाताईंच्या या विजयासाठी या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. फुले शाहू आंबेडकरांचा विचार घेऊन आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत. शिंदखेडा शहरातील जनतेला भाकरी फिरवण्याची ही सुवर्ण संधी या निवडणुकीच्या माध्यमातून राष्ट्रवादी पक्षाने ही संधी या ठिकाणी देऊ केलेली आहे. संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी खऱ्या अर्थानं निवडणुकीला सामोरं जावं लागतं आणि निवडणुकीचा पर्याय हा शिंदखेडा तालुक्यातील शिंदखेडा शहराच्या जनतेला या निवडणुकीच्या माध्यमातून राष्ट्रवादी पक्षाने हा पर्याय दिलेला आहे. आणि मला निश्चित विश्वास आहे, कलावती ताई आणि आमचे सर्व 15च्या 15 उमेदवार या निवडणुकीमध्ये शिंदखेड्याची जनता आम्हाला विजयी करेल, आम्हाला काम करण्याची संधी उपलब्ध करून देईल आणि या शहरामध्ये जो बदल आणि परिवर्तन करण्याचा मानस सामान्य माणसाच्या, सामान्य मतदारांच्या मनामध्ये जो घर करून बसलेला आहे त्याला हा पर्याय म्हणून आदरणीय आमच्या उमेदवार कलावती ताई आणि सर्व उमेदवार घड्याळ या निशाणीवर या निवडणुकीत निश्चितपणाने निवडतील आणि लोकशाही संविधान जिवंत ठेवण्याचं काम खऱ्या अर्थानं आता आपल्याला सामान्य जनतेला करायचं आहे आणि सामान्य जनतेच्या आशीर्वादावर आणि मतदारांच्या पाठबळावर आमचा विजय हा निश्चित आहे. आपण सर्वांना या निमित्ताने माध्यमांच्या माध्यमातून मी विनंती करेल की शिंदखेड्यातील जनतेने निर्भीडपणानं 2 डिसेंबरला घड्याळ या निशाणीवर मतदान करून आमच्या कलावती ताई आणि सर्व घड्याळ उमेदवारांना विजयी करा, ही नम्र विनंती या ठिकाणी करतो.
नगरपंचायतीच्या नारळ वाहण्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आदरणीय प्रवक्ते श्यामदादा सनेर, आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आदरणीय कलाताई माळी, सगळेच आमचे 15 नगरसेवक आदरणीय सुभाष माळी असेल, सगळे अण्णा असेल, भांबरे असतील, निकम असतील, हे सगळ्या पक्ष मिळून सगळ्या समाजाला राष्ट्रवादी पक्षाने नेतृत्व दिलेलं आहे. कुठलाही समाज आम्ही जातीवाद केलेला नाही, म्हणून शिंदखेडा शहर परिवर्तनाच्या बाजूने आज कौल देत आहे आणि 100% 3 तारखेला विजय आमचा कलाताईंचाच असेल असा या शिंदखेडा शहरामधून गोरगरीब जनतांचा धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी आम्ही राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी 15 उमेदवार, नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि शिंदखेडा शहरात गेल्या 40 वर्षापासून राजकारणाची सुरुवातच या शहरातून झालेली आणि ती म्हणजे माळीवाड्यातूनच झालेली आहे असं जाहीर सांगण्यात मला कुठलीही शंका नाही. म्हणून माळी समाजाला सरपंच माझ्या कारकिर्दीमध्ये नर्मदाताई माळी, आदरणीय सुभाष माळी अतिशय उत्तम पद्धतीने या ग्रामपंचायतमध्ये काम केलेले आहे. 2000 साली इतकी भयानक पाणी टंचाई असताना सुद्धा नेवाड्याहून पाणी या शिंदखेडा शहराला आणण्यासाठी या दोघं सरपंच आणि सुभाष माळी यांनी काम केलेले आहे. म्हणून जनतेला आत्मविश्वास झालेला आहे. तर या शहरात विकास करण्यासाठी आम्ही राष्ट्रवादी म्हणून पक्षाचे अधिकृत उमेदवार कलाताई आणि राकेश माळींच्या माध्यमातून शिंदखेड्याचा कायापालट केलेला असेलच आणि यापूर्वी केलेला आहे. म्हणून आज जनता आमच्यासोबत आहे आणि परिवर्तन घडेल याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. राष्ट्रवादीचे आदरणीय सगळेच नेते, दादांनी सांगितलं, दादा असतील, भुजबळ साहेब असतील, नवाब मलिक असतील, हे सगळेच नेते या ठिकाणी येतील आणि विजय आमच्याच बाजूने राहील असा आत्मविश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि शिंदखेडा शहरवासियांना एक नम्रतेची विनंती, कुठेतरी परिवर्तन करा. विकासाची गंगोत्री आणणारे सत्तेमध्ये आम्ही सुद्धा आहोत आणि सत्तेचं परिवर्तन आणि आदरणीय अजितदादांचा हात बळकट करण्यासाठी शिंदखेडा शहरामध्ये अजून विकास पाहिजे असेल आणि विकास करण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. शिंदखेड्यावासियांना नम्रतेची विनंती करतो आणि आमच्या सगळ्याच्या सगळ्या राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार विजयी करावे हीच आवाहन करतो आणि इथंच थांबतो. जय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.